नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. लोकांना आता ठोस कामं हवी, करमणूक नको आहे. raosahebdanveंचं उद्धव ठाकरेंना जोरदार प्रत्युत्तर. अजितदादा वेळेत आले म्हणून तुमची लंगोटी तरी वाचली. अमोल मिटकरींचा शिंदे गटाच्या रामदास कदमांवर पलटवार. nitish kumar आंना highcourt चा मोठा झटका, पासष्ट टक्के वाढीव आरक्षणाचा निर्णय रद्द. आदित्य ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात आता थेट amit Thackeray ची एंट्री, worli त संभाव्य उमेदवारही ठरला. फडणवीस Mahajan पेंड्या सुदामाची जोडी, maratha aarkshan दिले नाही तर पुढची भूमिका ठरवू, मनोज जरांगे यांचा खणखणीत इशारा. loksabha च्या पराभवानंतर सुजय विखेंना शंका, अठरा लाख रुपये भरत ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटच्या पडताळणीची मागणी. Ramayana चा अपमान करणं IIT बॉम्बेच्या विद्यार्थ्यांना पडलं महागात, चुकवावी लागेल मोठी किंमत. नवनीत राणा यांच्या पराभवावर अमरावतीत भाजपची चिंतन बैठक. मुंबईत काळ्याकुट्ट ढगांची गर्दी, पुढील चोवीस तासात मुसळधार पावसाची शक्यता, हवामान खात्याचा महत्त्वाचा अलर्ट.